संगीत कलाकार चॅरिटेबल ट्रस्ट चे सदस्य आणि संचालक आमचे मित्र विनोदजी भोसले जे मुंबई पोलीसमध्ये कार्यरत आहेत त्यांच्या घरी दरवर्षी आम्ही सगळे मित्रमंडळ येत असतो आणि खूप सुंदर असा महालक्ष्मीचा देखावा महालक्ष्मीची आरास केली जाते आज या ठिकाणी आपण पाहतोय आज विशेष म्हणजे सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे आज राधा अष्टमी आहे म्हणजे राधेचा जन्मदिवस आहे आणि हा योगायोग असावा कदाचित माहित नाही पण इतका सुंदर आरास केला आपण बघू शकता सगळे दशावतार या ठिकाणी विष्णूचे दशावतार केलेले आहेत आणि श्रीकृष्ण रूपसज्जा असा एक थीम त्यांनी केली श्री आहे रूप श्रीकृष्ण रूपसज्जा म्हणजे श्रीकृष्णाची रास लिहिला असेल गोवर्धन इथं उचललेलं गोवर्धन दिसतोय आणि या बाजूला प्रेम मंदिर आहेत आणि प्रेम मंदिराच्या खाली ही सगळी कातरणं आहेत म्हणजे शिवशंकर आहेत भोलेबाबा आहेत सुदामा आहेत आणि सगळ्या कृष्णाच्या लिहिलं आहेत आणि हे सगळं विशेष म्हणजे ही सगळी कात्रणं आमचे मित्र विनोदजी यांनी आपलं काम करत करत घरी सगळं कटिंग केलेलं आहे खरंच सॅल्यूट आहे हे एवढं सगळं करणं सोपं नाहीये आणि आपण पाहू शकता आणि कमेंट आपल्या जरूर द्या प्रतिक्रिया आपल्या जरूर द्या की आपल्याला हा देखावा कसं वाटलं धन्यवाद नमस्कार